पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी 1 गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर 7218743131, 7218171221.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
नुकत्याच पार पडलेल्या पंढरपूर नगरपालिका निवडणुकीत परिचारक प्रणित भाजप पंढरपूर मंगळवेढा विकास आघाडीचे 24 नगरसेवक विजयी झाले. या निवडणुकीत अनेक प्रभागात मोठ्या प्रमाणात क्रॉस वोटिंग झाल्यामुळे नगराध्यक्षपदाची निवडणूक मात्र भाजपसाठी मोठा धक्का देणारी ठरली. पंढरपूर शहरात भाजपकडून उमेदवारी देताना ज्या त्या प्रभागातील आपले निष्ठावंत समर्थक आणि स्थानिक समीकरणे याचा विचार करीत उमेदवार निश्चित केल्याचं म्हटलं गेलं, तर दुसरीकडे काही प्रभागात परिचारक यांच्याकडून भाजपच्या कमळ चिन्हाऐवजी पंढरपूर मंगळवेढा विकास आघाडीच्या कबशी या चिन्हावर उमेदवार गेले. पंढरपूर मंगळवेढा विकास आघाडी ही नोंदणीकृत आघाडी असल्यामुळं निवडणुकीत या आघाडीला आपले अस्तित्व दाखवून देण्यासाठी उमेदवार उभा करणं गरजेचं होतं आणि यातूनच उमेदवारी दिली गेली असा दावा परिचारक समर्थक करीत असले तरी या पाठीमागं त्या त्या प्रभागातील सामाजिक समीकरणांचाही विचार केला गेला अशी चर्चा राजकीय वर्तुळात होताना दिसून आली. तर जवळपास 9 वर्षांनी पार पडत असलेल्या नगरपालिका निवडणुकीत युवक नेते प्रणव परिचारक यांच्या आग्रहातून अनेक तरुण चेहऱ्यांनाही संधी दिली गेल्याचं दिसून आलं. आता स्वीकृत नगरसेवक पदासाठी सामाजिक संदर्भ व राजकीय निष्ठा लक्षात घेत परिचारक हे स्वीकृत नगरसेवक पदाचे उमेदवार निवडतील अशी चर्चा शक्यता वर्तवली जात आहे. तर पंढरपूर शहरात युवक नेते प्रणव परिचारक यांच्या खांद्याला खांदा लावून विविध समाज घटकातील अनेक युवक नगरपालिका निवडणुकीच्या प्रचारात महत्त्वाची भूमिका बजावताना दिसून आले आणि यातूनच स्वीकृत नगरसेवक पदाचे उमेदवार निश्चित करताना परिचारक यांच्याकडून मुस्लिम समाजातील युवा चेहरा देखील विचारात घेतला जाऊ शकतो अशी चर्चा होत आहे. आणि यातूनच युवक नेते परिचारक यांच्यासोबत सावलीसारखे वावरणारे व पक्षकार्य असो अथवा संघटनात्मक कार्यक्रमांच्या आयोजनात व नियोजन प्रक्रियेत महत्त्वाची भूमिका पार पाडत आलेले तमीम सय्यद इनामदार यांच्या रूपाने एक तरुण चेहऱ्यास संधी दिली जाणार का याची मोठी उत्सुकता स्वीकृत नगरसेवक निवडणुकीबाबत होणाऱ्या चर्चेतून निर्माण होत आहे. तमीम सय्यद इनामदार यांची मागील अनेक वर्षाची निष्ठेने सुरू असलेल्या वाटचालीस तसेच उपनगरातील तरुण चेहरा या नात्यानं स्वीकृत नगरसेवक म्हणून संधी दिली जाईल असा विश्वासही व्यक्त होताना दिसून येत आहे.